हा साहिल भावाचा मुंडकावर येऊन मुंडी तुटून खाली पडला तर अरे कलाकार तुम्ही काय काळजी करू नको, मी लगेच जाणार चिपळूणला आणि मोठावाला बोकड्याचा मान आणणार आणि हा साहिल भाऊला बसून देणार, पण त्याला जीवन ठेवणार, मरू देणार नाही.
नाही.
जोरदार एक टाळ्या.
चला माता की जय,
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
चला बापू, तुमच्यावर तीन उड्या आहे, तुम्ही शांत उभं राहायचं, तुम्हाला काय धक्का लागणार नाही.
तर कार्यक्रम सुरुवात करतो
अभी की तरह ऐसी जंप पाना चाहिए. सांभाळून
हा साथी माणसाचं आहे ना, हा आठ माणसं आहे, पण सात आपले साहिल भाऊ सोडून देतो. कशामुळे सोडून देतो की हा साथी माणसाचं लग्न झालेले, पण आपले साहिल भाऊचं लग्न अजून बाकी तर आपल्या कार्यक्रमामध्ये हा आठी माणसाच्या सोबत हा साहिल भावाचं लग्न आणि मोठा भूमिका राहून देतो.
बाकी आहे, बाकी आहे, बाकी आहे. हो त्यांच्या बोला पंढरीनाथ महाराज की जय, बोला हनुमान महाराज की जय. घ्या उंच जरा, हातावर हातावर घ्या जरा, कोपरे कोपरे पकडा, किनारे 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 पकडा, किनारे किनारे.
काय जला सर जाऊ दे नवा व्हिडिओ दे.
हा असे कोपरे कोपरे पकडा, तुम्हाला किती उंच करा तेवढा उंच करा. हा मुलांनो,
और बोला कलाकार
हे आठ माणसाचे डोक्याच्या वर उडी मारली,
बिलकुल.
किती उंच गेली किती लहान काय लोकांना माहिती नाही.
आहा
हा बिगर धक्क्याने उडी आली ना तो गादीवर आली पाहिजे मुलांना, नाही तर शाहीर भावाचा मुंडीवर येऊन मुंडी बी मोडली पाहिजे बरं का. हा बरोबर, बजरंगबली बाबाचं नाव घेऊन हा गादीवर उडी आली पाहिजे.
और कलाकार आपले श्रेयस चिल्ले त्यांच्याकडनं आपल्याला शंभर रुपये देण्यात बक्षीस आलेले आहेत.
बोला हो, बोला आपल्या माता की जय.
आपले आयुष कांबळे त्यांच्याकडनं बी आपल्याला एकशे एक रुपये देण्यात बक्षीस आलेले आहेत.
हो,
जोरदार टाळ्याचा मदत करा.
लहान मुलांना तालीवर गोड झाली पाहिजे.
तर माझ्या गावकरी मंडळी, हा आठ माणसं आलेले आहेत तुमच्या गावातले.
हा मी राजस्थान जात असतो, माझ्या गावकरी मंडळी लांब लांब जात असतो कार्यक्रम करायला. राजस्थान, एमपी, छत्तीसगड, उडीसा, मी चौरे, गुजरात, तिकडे मी चौ देशामध्ये मी कार्यक्रमामध्ये जात असतो.
हो.
तर तिकडे राजस्थानामध्ये मोठे मोठे हुंचवाले भेटत असतो.
हा हा उंच वाले.
असे आपल्या गावातले हुंच सारखे आठ माणसं उभं राहिलेले.
हो बरोबर.
तर कलाकार चुटकीची तीर आणि बंदूकची गोळी दादा उंच करा.
बोला. उंच करा, उंच करा, उंच करा हात.
अरे एक साडीचं वजन झेपत नाही तर बायकोचं वजन कसं झेपणार? आठ माणसं आहे ना.
हो.
तर माझ्या गावकरी मंदिरे चुटकीचे तीर आणि बंदूकची गोळी कलाकार जसा मिलिटरी आर्मी मध्ये कसा फौजी मध्ये रेलिंग करत असतो, बरोबर बरोबर बॅलन्स करून रेलिंग करून त्यांच्या मतदान बिगर धक्के एवढे आले ना, ते एवढे गावकरी लोक कार्यक्रम बघायला लागले.
आ
कलाकार खेळांची परीक्षा होणार आहे आणि यांच्या नंतर दुसरा आयटम बदलून होणार आहे.
हा गादीवर उडी आली पाहिजे कोणाची नावाची? आपले गावातले आपले.
एक जोरदार टाळ्या बजाइए, दुसरा आयटम मैदानात समोर.
हा उडी झाली बंद.
हा
आता दुसरा कार्यक्रम घ्या. अरे आहार गाजरा गाजरा लंबुजी.
अरे ओ लंबूजी, अरे ऐका माझ्या गावकरी मंडळी, कधी माझ्या लंबूजी कदा चिपळूणला जायला बसला ना तर जास्त नाही एक दहा ते पंधरा मिनिटांना जाऊन परत येणार आहे.
पाय मोठे मोठे त्यांचे.
कसं काय कलाकार, हा मारामारी करू नको कलाकार. ऐका माझ्या गावकरी मंडळी, हा कलाकार इकडे तिकडे जावाचं काय काम करू नको.
आपण मोडू बांबू वाकते.
एवढे आपले गावकरी लोक, आया बहिणी, भाऊ बंध, लहान मोठे सर्वे आपल्या देवाप्रमाण कार्यक्रम बघा लागले. तर वरचवर एका हातानं बॅलन्स करून तुम्ही नमस्कार आणले ना कलाकार, एवढे काय रानतोड मंडळी आपले कार्यक्रम बघा लागले. खेळांची परीक्षा होणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला बदलून नाव बोलणार आहे. तर सांभाळून कलाकार बॅलन्स करून ते दोन्ही हातानं कसं नमस्कार म्हणतात तसा दोन्ही काड्या सोडून ऐका माझ्या गावकरी मंडळी, हा दोन काड्या त्यांच्या हाताला बांधले नाही, काही पायला बांधलेला नाही.
नमस्कार घेतली पाहिजे.
हा बिनधास्त तमाशा असतो. बरोबर बॅलन्स करून दोन्ही हाताने नमस्कार आणले ना कलाकार. एवढे लहान मंडळी कार्यक्रम बघा लागले, खेळांच्या परीक्षा होणार आहे. तर संगीतकार सुरुवात करा.
हा चला बोलता चला. मुलांना दोन काड्या माझ्यापाशी आहे. एक काडी माझ्यापाशी दे.
सहा ना.
एका काडीवर दोन्ही पाय ठेव आणि नऊवारी साडी वरच्या वर नेसून कशी शांताबाई नाचते हा प्रकारे थोडा डिस्को डान्स राहिली पाहिजे.
और उसकी पायल तो ऐसी बजती है कि जैसे छम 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 छम. शांताबाई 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 शांताबाई, रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा बाण तिरून कमान, मारिती चक्रा तू बघ नखरा, इकडून तिकडं मारिती चक्रा चक्रा नखरा चक्रा नखरा चक्रा नखरा चक्रा नखरा चक्रा नखरा चक्रा नखरा चक्रा नखरा. शांताबाई शांताबाई शांताबाई. तेरा ये हलवा मारुती हलवा जीवाचा कालवा मनाला उलवा मला बोलवा कालवा हलवा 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 कालवा.
बोल बजरंगबली महाराज की जय हो.
ओय पहलवान,
आणि और बोला कलाकार.
अरे तुला काय माहितीये का?
अरे नाही कलाकार.
अरे मी एका गाडीवर साडी बदलून डान्स केलो ना, ते बाबाजी बसला ना का आपल्या गाडीपाशी.
आहा. हा हा महात्मा गांधीचे जोडीदार बाबा.
हा हा,
महात्मा गांधी.
हा बोला, काय म्हणलं तुम्हाला?
अरे मी एका गाडीवर साडी बदलून डान्स केलो ना, डोळ्यावर असा हात घेतो आणि मग चमच मग चमच डोळ्यात.
हो. अरे कलाकार बोलला, अरे तुम्हाला काय माहिती आहे का?
शांता बाबा, शांत पाहिजे, शांत बाबा.
अरे कलाकार, एखादी ते चुना तमाखू कलात असल तर चुनाचे एखादी पत्ता त्याच्या डोळ्यामध्ये गेला असेल, म्हणून तुमचे त्यांच्या डोळा एखादी पडून गेला असेल. तर कलाकार, मी एक छोटीशी शेरशारी बोलतो बाबावर.
हो बोला.
तर बाबा, कांच का है बंगला उसे कभी लात नहीं मारना. कहते हैं कि कांच का है बंगला उसे कभी लात नहीं मारना, और शांताबाई नाच रही है बाबा उसे कभी आग नहीं मारना. हो, जोरदार टाळ्या वाजवा माझ्या गावकरी मंडळी. किती कलाकारला तुम्ही बोलून घ्या, बरोबर, तो कलाकार नाचणार स्टेजवर, तो कलाकार नाचणार धरती आईवर.
हो
एका काडीवर नऊवारी साडी नेसून डान्स करायचे म्हणले तर बोलणं सोपा आणि करणं अवघड असतो.
बरोबर. दातात धर, उचल. अरे उचल गड्या. हा लक्ष करून बघा, दगड कसा फेकते आणि कसा नाही. सांभाळून. एक ताला वाजवा मेरे भाइयों, मेरे दोस्तों. मुलांनो, हा आयटम.
अरे झूम मार, माझा झूम झाला इथं.
बोल बजरंगबली महाराज की जय.
पांडूचा दादा.
ऐका माझ्या गावकरी मंडळी, याच्यामध्ये काय जादू मंत्र नसतो.
अरे फेकलं ना बघ असं तर.
कधी तुम्ही भरलेला तांबा भरलेला तांबा आपल्या तोंडामध्ये पकडा आणि घेऱ्या घरी गेल्यानंतर तुम्ही प्रयत्न करा, ते फेकायचे प्रयत्न करा, तुम्हाला काय होणार नाही. माझ्या कसं नाही जमणार माझ्या गावकरी मंडळी, याचा एक बॅलन्स असतो. बॅलन्स कसा असतो की जेव्हा एक दोरीची रस्सी हे मागच्या दातामध्ये पकडणार ना, तर हे मागचा दाता खार कुणी पडून जाणार. याला पकडावं लागते आपल्या दातामध्ये.
काय ग?
तर कलाकार, एक आयटम झालेले माझ्या गावकरी मंडळी, याचा काय होत असतो माझ्या गावकरी मंडळी, जरासा बॅलन्स इकडे तिकडे झाले तर मंदिरामध्ये कसा मारुती लाल असतो, त्या प्रकारे कलाकार लाल व्हायला काय वेळ लागणार नाही. आणि दुसरा.
महाराष्ट्रामध्ये गावकरी मंडळी या मानातले उचललं गेलं तर बरोबर थोडासा ढिला पडला तर हे मानामध्ये गॅप पडू शकतो. आणि तिसरा मारा असतो हे कमरातलं. कधी कधी उचलता उचलता वकले गेले तर बरं असतो माझ्या गावकरी मंडळी. आणि दादा वकले गेले नाही तर हे कमरामध्ये गॅप व्हायला
पकड.
लक्ष करून बघितलं पाहिजे माझ्या गावकरी मंडळी.
बोला.
हातानं उचलतो, आपल्या दातानं उचलतो, बॅलन्स करून घेतलं पाहिजे
सिक्स.
म्हणून.
हा, बरोबर.
सिक्स टाकला. हो आबूट. दोन बॉल पाच. गेली. दोन बॉल पाच.
बराबर बॅलन्स करून.
काल झूम मार, झूम मार.
दिसत नाही, क्लिअरिटी येत नाही.
मार मार मागं टाक.
उचल.
ऐकून घ्या गावकडे मंडळी, दाताना फेकते का हाताना फेकते लक्ष करून पहा.
हा, दगडाचा लक्ष करून बघा माझ्या आया बहिणी, माझे भाऊ बंधन.
बॅलन्स करून.
झूम मार.
सांभाळू जडे.
हा, जोरदार टाळ्या.
तोंडा पाडायचा.
टाळ्याचं मदत करायचं. त्याने दोन मोटरसायकल कुणापाशी असलं तर दोन दोन मोटरसायकल आणून द्या दहा मिनिटासाठी.
दादा, दोन
फक्त काम दाखवायचं आहे काय
नंबर एक, नंबर दोन आणि नंबर तीन.
एक जोरदार एक टाळ्या बजा माझ्या गावकरी मंडळी.
एक टाळ्या जोरदार.
जोरदार एक टाळ्याचा कृपा करावा माझ्या गावकरी मंडळी. ऐका माझ्या गावकरी मंडळी, जमीनला चार चार इंच फाडून टाकते. माणसाची कच्ची शरीर असतो माझ्या गावकरी मंडळी. ह्या गाडीवर वरती ठेवल्या जाते आणि वाऱ्यानं जरासं मी इकडे तिकडे झाले तर पहिला मारा असतो माझ्या गावकरी मंडळी हा पोटांचं. पोटामध्ये लागला माझ्या गावकरी मंडळी. नंबर एक, नंबर दोन
फिमेल उठे.
आणि नंबर तीन समोर. एक जोरदार एक टाळ्या बजा माझ्या गावकरी मंडळी, जोरदार एक टाळ्या. ऐका माझ्या गावकरी मंडळी, माझ्या शरीरामध्ये कला आहे काही लावा.